शिरपूर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीचे आज निकाल जाहीर झाले असून विविध गावातील कार्यकर्त्यांनी एकच सरपंच निवडीचा जल्लोष केला. आज सकाळपासूनच तहसील कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. साडेदहा वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. त्यात पिंपरी ग्रामपंचायत प्रवीण रामकृष्ण राजपूत सरपंचासह बिनविरोध झाली असून पिळोदा ग्रामपंचायतीतील पूर्ण नऊ सदस्य बिनविरोध झाले आहेत, तर सरपंचपदी भील रावण देवमन हे विजयी झाले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या निवडणुकीत खालील सरपंचांनी निवडणुकीत विजय मिळवला. त्यात रुदावली येथून संजय हिम्मतराव सोनवणे हे विजयी झाले, तर वनावल येथून पाटील भावना मनोहर विजयी झाल्या. सावेर गोदी येथून नाना बापू वाघ हे निवडून आले. पिंपरी येथून राजपूत प्रवीणसिंग रामकृष्ण तर पिळोदा येथून रावण देवमन भील विजयी झाले, तर तराडी येथून जयश्री सुनील धनगर या विजयी झाल्या. अहिल्यापूर येथून नामदेव बटन शिरसाट हे विजयी झाले, तर वाडी येथून अनिता भरत भील या विजयी झाल्या, तर जापोरा येथून पाटील यमुनाबाई मुरलीधर या विजयी झाल्या, तर भोरटेक येथून ज्योती सुरेश जाधव यांनी बाजी मारली. या ग्रामपंचायतीमध्ये एकूण एकतीस सदस्य बिनविरोध निवडून आले आहेत, तर एक सरपंच बिनविरोध निवडून आला आहे, तर दोन जागा रिक्त राहिल्या आहेत. मतदान मतमोजणी प्रक्रियेच्या ठिकाणी पोलीस दलातर्फे कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अमरीशभाई पटेल यांच्या या या आशीर्वादाने आपल्या गावाचा जो विकास केलेला आहे, त्याच आज आपल्याला हे ग्रामस्थ अहिल्यापूर मतदार यांनी आपल्याला हे फळ दिलेला आहे. आणि असंच आपण याच्या पुढेही माननीय अमरीशभाई यांच्या सहकार्याने आणि त्याच्या मागे राहून आपण आपल्या तालुक्याचा गावाचा विकास करायचा आहे.